नमस्कार, मी सौ जया दिलीप काळे. पंचवटी फार्म शेगाव येथे आम्ही आहार, आरोग्य आणि अध्यात्म विकास शिबिराचं आयोजन करीत असतो. येणाऱ्या पंधरा ऑगस्टला वीसशे चोवीसला आम्ही तिथे पाच दिवसीय शिबिर आयोजित करीत आहे. आज आपण बघूया पाण्याबद्दलची लिटरसी किंवा साक्षरता. बघा, आज सोशल मीडियामध्ये असं काही झालं आहे की खूप काथ्याकूट की उभ्यानं पाणी प्यायचं, बसल्यानं प्यायचं, इतके लिटर प्यायचं किंवा पाण्याला मेमरी असते, पाण्याजवळ दिवा लावायचा, तांब्याच्या भांड्यात प्यायचं, असे अनेक किंवा कँगन वॉटर प्यायचं. तर जो सामान्य माणूस आहे तो भ्रमित होऊन जातो अशाने. आणि काय मग हा प्रश्न काही महत्त्वाचा नाही की पाणी प्यायची गरज नाही की पाणी प्यायची गरज आहे की किती प्यायचं, त्यापेक्षा कोणतं पाणी हे आपण विचारलं पाहिजे. आजकाल असं झालं आहे ना की कॅल्शियम पाहिजे असल्यास कॅल्शियम खा, प्रोटीन पाहिजे असलं तर प्रोटीन खा, पण पाणी कसं आहे, पाण्याबद्दलची जागरूकता वाढवणं अतिशय आवश्यक आहे. डब्ल्यू एच ओच्या गाईडलाईननुसार आपण अडीच लिटर पाणी प्यायला पाहिजे, म्हणजेच पाच ते सहा ग्लास. आणि आपण कोणत्या वातावरणात काम करतो, म्हणजे गरम किंवा थंड, म्हणजे हिमाचल प्रदेशमध्ये गेलं तर आपल्याला पाण्याची गरज कमी लागेल. वेगवेगळ्या व्याधीनुसार, लिंग आणि वजन याच्यानुसारसुद्धा, जसं आता एखादा युरिन किडनीचा पेशंट आहे, त्याला त्याच्या पाण्याची रिक्वायरमेंट वेगळी असेल. एखादी लॅक्टेशन पिरियडमधली किंवा प्रेग्नंट लेडी आहे, तिची पण पाण्याची रिक्वायरमेंट वेगळी असेल. जिममध्ये खूप रिगरस एक्झरसाईज करणाऱ्या लोकांचीसुद्धा पाण्याची एक्झ वॉन्ट, पाण्याची गरज जास्त असेल, कारण की स्वेटिंग होऊन बॉडी डिहायड्रेट होऊ शकते. तर आपल्याला हेही पाहायला पाहिजे की आपली आपलं शरीर डिहायड्रेट व्हायला नको, सतत ते हायड्रेट राहायला पाहिजे. आज आपल्याला हे समजून घ्यायला पाहिजे की आपल्या शरीराला कोणत्या पाण्याची गरज आहे. जसं आपण जे एच टू ओ म्हणून पाणी पितो नळाचं किंवा साधं प्लेन वॉटर किंवा बॉटलबंद आपण वीस किंवा तीस रुपयाची बॉटल विकत घेतो मिनरल वॉटरची, तर त्यामध्ये कुठलेच मिनरल्स नसतात, खनिज लवण नसतात. म्हणजेच ते पाणी ॲसिडिक पण नसते, अल्कलाईन पण नसते, ते न्यूट्रल पाणी असते. आपण जर काकड्या, टमाटे, पाण्याचा इंटेक जास्त असणारी फळं जसं टरबूज असं जर खात असू, नारियल पाणी पित असू, तर त्यासोबत काय जाते, मिनरल्स म्हणजे खनिज लवण पण जाते. आणि खनिज लवण म्हणजे क्लिन्झिंग एजंट आहे. आणि त्याच्यासोबत ब्रश पण हवा असतो, म्हणजे पाण्याला पाण्याचं योग्य फंक्शनिंग व्हायला. आणि ब्रश म्हणजे फायबर. खरं तर आपल्या बॉडीचे सिग्नल्स आपण ओळखायला शिकलं पाहिजे की शरीराला तहान लागली की शरीर पाणी मागते, तेव्हा पाणी प्यायला काही हरकत नाही. पण शिवाय तुमची लघवी जर डार्क येलो किंवा थोडी घट्टसर अशी होत असेल तर तुम्हाला पाण्याची गरज आहे. पण तुम्हाला सतत सतत युरिनला जावं लागत असेल आणि क्लिअर युरिन होत असेल तर तुम्हाला पाण्याची तेवढीशी गरज नाही. तर आपल्या युरिनचा पण आपण अभ्यास करायला हवा. वेगवेगळ्या व्याधीनुसार पण आपल्या पाण्याची गरज वेगवेगळी असू शकते. तर बॉडी सिग्नल ओळखायचं म्हणजे नेमकं काय काय करायचं? तर थोडा काही काळ तरी शांत बसायची सवय करायची. शांत बसलं म्हणजे काय होते की शरीरातले सिम्पटम, शरीरातल्या हालचाली, शरीराचे सिग्नल्स आपण ओळखायला आपल्याला मदत होते आणि ते जर ओळखता आले तर खरी भूक, खरी तहान आपल्याला समजेल. धन्यवाद.